योगाच्याच या सिरीजमध्ये राहू केतूमुळे आकाराला आलेले हे कालसर्प योग आपल्याला काय काय परिणाम भोगायला होतात याचा आपण विचार करतो आहोत. आता कालसर्प योग हा नेहमी वाईटच फळं देतो असं नाहीये, संघर्ष जरूर करायला होतो, पण त्याच्यातून सक्सेसही तितकंच आणि दीर्घकाळ टिकणारं देतो, हे आता आपण पाहणार आहोत. आता पुढचा कालसर्प योग हा वासुकी कालसर्प योग आहे. पहा, या कालसर्प योगाची सगळीच्या सगळी नावं नागांची आहेत पहा, किंवा सापांची आहेत, कारण राहू म्हणजे सापाचं डोकं आणि केतू म्हणजे धड. त्यामुळे 180 डिग्रीवर असणाऱ्या या दोन ग्रहांच्या मध्ये जेव्हा सगळे ग्रह सामावले जातात त्यावेळेस तो कालसर्प योग होतो, असं आपण पाहिलेलं आहे. आता आपण या वासुकी कालसर्प योगाचं कुठल्या स्थानातून होतो, म्हणजे तृतीय आणि भाग्य या दोन स्थानातून होणारा कालसर्प योग म्हणजे वासुकी कालसर्प योग. आता वासुकी हा दोरा होता पहा, विष्णूंनी समुद्र मंथनासाठी वासुकी नागाला विनंती केली होती की समुद्र मंथन केल्यानंतर त्यातून निघणारी जी रत्न आहेत त्या रत्नांचा जगाच्या कल्याणासाठी उपयोग होणार आहे. मग असा हा वासुकी ज्या वेळेस आपल्या कुंडलीमध्ये दिसतो त्यावेळेस तो तितक्याच कारुण्याने आणि तितक्याच चिवटपणे काम करताना दिसणार आहे. ही कुंडली आपण धीरूभाई अंबानींची कुंडली पाहणार. धीरूभाई अंबानींच्या कुंडलीमध्ये तृतीय स्थानामध्ये राहू आहे आणि तो कुंभेचा राहू आहे. शनीच्या राशीतला राहू म्हणजे जास्तीत जास्त कष्ट करायला लावणारा, डाऊन टू अर्थ ठेवणारा, सातत्याने काम करायला लावणारा, चिकाटीने काम करणारा असा हा कुंभेतला राहू. आणि भाग्यामध्ये सिंहेतला मंगळ आणि केतू. आता मंगळ तिथे आहेच, म्हणजे धैर्य, धाडस, धडाडी ही तर दाखवता येणारच आहे, पण केतूनी त्याला वेसण घातली, कारण मंगळाबरोबर तिथे केतू आहे. म्हणजे भाग्यामध्ये अडचणी निर्माण करण्याचे, कारण केतू जिथे असतो त्यावेळेस तो कर्मामध्ये किंवा भाग्यामध्ये आपल्या अडचणी आणतो, आणि इथे तर भाग्यस्थानात आहे, म्हणजे संचित जे आहे ते कमी पडलेलं आहे. मग त्या संचिताचा परिणाम काय झाला की आयुष्यातली बरीचशी वर्ष कष्ट करावे लागले आणि मग त्याच्यानंतर सक्सेस मिळालं. कारण नवम स्थानामधून आपण काय बघतो, आपलं भाग्य बघतो, परदेश प्रवास बघतो आणि की ज्या ज्या काही यात्रा आपण करतो त्यातून होणारा लाभ किंवा हानी ही पाहतो. त्याचप्रमाणे तृतीय स्थानामध्ये आपण आपला पराक्रम, लेखन कौशल्य आणि जगाला उपयोगी पडण्यासारखं दिगंत कीर्तीचं कार्य हे या स्थानातून पाहायला मिळतं. इथे पण राहू एकटाच आहे, कारण ज्या वेळेस राहू एकटाच असतो त्यावेळेस तो छत्रचामर योग देतो पहा. आणि पराक्रमात असणारा राहू जरी छत्रचामर योग दिला तरी भाग्यामधल्या केतूनी हा छत्रचामर योग देण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त विलंब लावला आणि आयुष्यातली बरीचशी वर्ष कष्टामध्ये काढावी लागली. त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये शनी आहे, म्हणजे जे काही काम करणार आहे ते कुटुंबियांसाठी खर्च करावा लागणार आहे आणि कुटुंबियांचं पालन करावं लागणार आहे. आणि लग्नामध्ये चंद्र आणि रवी आहे, म्हणजे इथे परत ग्रहण योग झाला. चंद्राबरोबर तो रवी आहे आणि धनुचा रवी आहे पाहतो, म्हणजे चंद्राला ज्यांनी ग्रहण लावलं म्हणजे व्यक्तिमत्वाला ग्रहण लावलं. कारण धीरूभाई अंबानींचे 5-6 भावंड होती आणि अत्यंत हालाखीची परिस्थिती होती पहा. पण त्या अगदी लहान वयात सुद्धा ते गिरनार पर्वतावर दुकान घालून काही सामान विकायचे पहा आणि त्यातून जे काही पैसे मिळतील, म्हणजे विद्यार्जन करत असताना, शिकत असताना तिथे दुकान ताटून त्यातून मिळणारा फायदा ते आपल्या कुटुंबासाठी खर्च करत होते. आणि वेळामध्ये बुध आणि शुक्र आहे पहा, हा शुक्र त्यांची कीर्ती दिगंत ठेवणारच होता आणि त्याचबरोबर बुध आहे, त्यामुळे कम्युनिकेशन स्किल हे भारतापासून परदेशातल्या सगळ्या देशांपर्यंत झालेलं आपल्याला दिसून येत आहे पहा. आता आपण त्यांच्या कुंडलीचा अभ्यास करताना अतिशय गरिबीतून आलेले हे धीरूभाई अंबानी वयाच्या 16व्या वर्षाच्या अगोदरच ते घरातून बाहेर पडले आणि फक्त 500 रुपये खिशामध्ये घेऊन आलेले धीरूभाई हे ज्यावेळेस ते मृत्यू पावले त्यावेळेस 60,000 करोड मालकीचा बिझनेस त्यांनी उभा केला होता. इतकं मोठं विश्व त्यांनी उभं केलं होतं. म्हणजे त्यांचा छत्रचामर योग इथे फळलेला दिसतो की नाही आपल्याला. फक्त भाग्यातल्या केतूनी त्यांना तो विलंब लावला एवढंच नक्की, पण तो मिळाला. कारण ज्या वेळेस करिअर, ते द्रष्टे होते, ज्या वेळेस करिअर किंवा कष्टाला ते अजिबात घाबरत नव्हते. कारण वासुकी कालसर्प योगासारखं हे जे त्यांचं तृतीय स्थान होतं ते पराक्रमाला उद्युक्त करणारं होतं. म्हणजे अतिशय गरिबीतून जरी आले तरी ते द्रष्टे होते. पुढच्या काळामध्ये नेमकं कशाला गती येणार आहे आणि कुठला बिझनेस चांगला होणार आहे याचं त्यांना चांगलं भान होतं आणि कळतही होतं. मग ते यमनला गेले, त्यांचा चुलत भाऊ तिथे होता, यमनला गेले. तिथे पेट्रोल पंपावर ते पेट्रोल घालण्याचं काम करत होते. या पेट्रोल घालण्याच्या कामामध्ये तेव्हा ते स्वप्न बघत होते पहा. कारण राहू हा स्वप्न दाखवतो की एक दिवस मी अशाच रिफायनरीचा मालक होईल. एकदा एका गिरायकाने त्याला विचारलं की तू पेट्रोल घालतोयस का स्वप्न बघतोयस? त्यावेळेस घाल पेट्रोल म्हणून. त्यावेळेस त्यांनी धीरूभाईंनी सांगितलं मी स्वप्न जरूर बघतोय, उद्या काय म्हणे तू पेट्रोल पंप विकत घेणार आहेस का?
तेव्हा धीरूभाईंनी सांगितलं, नाही, मी रिफायनरी काढणार आहे. म्हणजे इतक्या लहान वयामध्ये त्यांचं ध्येय केवढं मोठं होतं पहा. आणि तेच ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यातली कित्येक वर्ष खर्ची घातली. नशिबाची साथ त्यांना लवकर मिळाली नाही, कारण पूर्वसंचित कमी होतं. त्यामुळे लहानपणाच्या गरिबीच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा त्यांना त्या मंगळाने साथ दिली, म्हणजे कर्तृत्व करायला लावलं. पण यश हे उशिरा मिळालं, ते तर गृहीत होतं. म्हणजे त्यांना जन्मतः ज्या ज्या गोष्टींची कमतरता होती ती त्यांनी आपल्या पराक्रमाने भरून काढली आणि तो पराक्रम पिढी दर पिढी वाढत गेला आणि तो टिकला. कारण हा जो वासुकी कालसर्प योग आहे तो त्यांच्या कुंडलीमध्ये पॉझिटिव्हली स्टँड झाला आणि त्यांना जास्तीत जास्त सक्सेस मिळालं. कारण नुसती स्वप्न बघून यश आणि कीर्ती मिळत नाही, तर त्या स्वप्नांचा ध्यास घ्यावा लागतो. आणि ते जसे द्रष्टे होते तेव्हा त्यांनी ठरवलं की पॉलिमर आणि पॉलिस्टारला पुढे खूप चांगली मागणी येणार आहे. त्यावेळेस त्यांनी मुंबईमध्ये भाडेपट्टे करारावर एक दुकान घेतलं आणि त्या दुकानामध्ये एक टेबल आणि एक त्यांना बसायला खुर्ची आणि समोर 3 लोकांना बसायला खुर्ची, असं 500 रुपये खिशात घेऊन आलेल्या माणसाने हे ऑफिस चालवलं. म्हणजे हे कल्पकतेने आणि क्रिएटिव्हली चालवलं आणि आपल्या स्वतःच्या पराक्रमावर चालवलं. केवळ 500 रुपये असताना एवढे मोठा बिझनेस उभं करण्याची धडाडी केवळ धीरूभाईंच्याच अंगी आली होती असंच म्हणावं लागेल. कारण ही पत्रिका आपल्याला खरोखरच I opening पत्रिका आहे. म्हणजे एखाद्याची कुंडली आपण अगदी सुरुवातीलाच पाहिली, म्हणजे करिअरच्या सुरुवातीला, आणि तेव्हा जर आपल्याला असं कालसर्प योग हा तृतीय आणि भाग्यस्थानातून झालेला दिसला तर आपल्याला नक्कीच अगोदर कितीतरी बाकीत करता येतं की हा मुलगा किंवा ही मुलगी अतिशय करिअरमध्ये पुढे जाईल, कीर्तिवान होईल, खूप धनसंपत्ती मिळवेल, असं नक्कीच आपल्याला सांगता येतं. तर असा हा कालसर्पयोग, वासुकी कालसर्पयोग धीरूभाईंच्या कुंडलीमध्ये पॉझिटिव्हच आहे आणि त्यांनी पॉझिटिव्हच फळं दिली, उशिरा दिली पण नक्की दिली. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअरही करा.